हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना olya harbaryachi aamti बनवणार आहोत. ओल्या हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत. तर बघा हा ओला हरभरा आहे. आता असं सोलून घ्यायचा, यातले सगळे असे दाणे काढून घ्यायचे, असे सगळे काढून घेते मी आता. असे खूप छान सुरेख होते. हिवाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये हरभरे मिळतात, तेव्हा अशी एकदा तरी भाजी करून खा तुम्ही, एकदम तोंडाला चव येते छान. झालेत बघा हरभऱ्याचे घाटे सोलून, एवढे वाटीभर झालेत, 250 ग्राम आहेत हे. त्यासाठी काय साहित्य घेतलं बघा मी, काळा मसाला घेतला अर्धा चमचा, कमी तिखट आणि तिखटवाला अर्धा अर्धा चमचा मसाला घेतला, 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घेतला, मीठ घेतलं आणि वाटण्यासाठी बघा 1 कांदा, 1 टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, एवढी कोथिंबीर आणि हे बघा 1 इंच अद्रक आणि हे 7-8 लसणाच्या पाकळ्या एवढं घेतलं मी. आता आपण ना कांदा टोमॅटो चिरून घेऊया. हे बघा एक कांदा टोमॅटो चिरून घेतले. आता आपल्याला एक ना वाटण तयार करून घ्यायचं त्याचं. एक कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण करून घ्यायचं आपल्याला. भरपूर अशी कोथिंबीर टाकली मी. झालं बघा कांदा टोमॅटोचं वाटण असं बारीक करून. आता ना गॅसवर कढई ठेवते आणि हे हरभरे आता भाजून घ्यायचे. ही खूप सुरेख अशी आमटी होते. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला हरभरे मिळतात, तर त्याची आमटी करूनच खायची. गॅसवरती कढई ठेवली आणि एक छोटा चमचा तेल टाकून घेते. तेल तापलं की हे जे हरभरे आहेत ना आपल्याला हे भाजून घ्यायचे याच्यामध्ये डाग पडेपर्यंत असे, म्हणजे भाजीला चव खूप छान येते असे. भाजले गेलेत बघा हरभरे. आता हे हरभरे ना बघा असे भाजले काढून घेते. आता हे काढून घेतले. आता त्याच गॅसवरती कढई ठेवली, तीच कढई ठेवली गॅसवरती. आता 2 चमचे तेल टाकून घेते. तेल तापलंय बघा. आता त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकते, 1 चमचा जिरे टाकते, हिंग टाकते पाव चमचा, कढीपत्त्याचे पानं टाकते. आणि त्याच्यामध्ये हा वाटलेला आपण मसाला टाकून घ्या. कांदा टोमॅटो वाटून घेतलेले ते टाकते. आणि हे छान असं परतून घ्यायचं, कारण आपण हे कच्चंच वाटलेलं आहे ना, त्यामुळे याचं कच्चापणा जाईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचे तेलामध्ये छान असं. पर्यंत 2 मिनिटं झाकण ठेवायचं याच्यावरती. आता बघा भाजलेले हरभरे आहे ना, 2-3 चमचे याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. आणि एवढे आपल्याला हरभरे असे त्यामध्ये टाकायचे आहेत. आता हे ना बारीक करून घेते छान असं दरदरीत केले बघा बारीक असं. भाजलं गेलंय कांदा लसूण टोमॅटो चांगला याच्यात, अद्रक लसूण, आता सुके मसाला ॲड करते. हळद पाव चमचा, धना पावडर 1 चमचा, कमी तिखट लाल तिखट मसाला अर्धा अर्धा 1 चमचा हा पूर्ण, काळा चमचा 1 चमचा काळा मसाला, मीठ चवीनुसार. हलवून घ्यायचं छानपैकी. आता याच्यात आपण जे हरभरे वाटून घेतलेत ना ते पण टाकून घ्यायचे. 2 चमचे हरभरे वाटून घेतलेले ते पण परतून घ्यायचे छानपैकी याच्यात.
हरभऱ्याचा सोलाना म्हणतात याला. हिवाळ्यामध्ये मिळतो हा गावी हरभरा खूप सारा असा विकत, तेव्हा आणायचा आणि करायचा. ज्याच्या मळ्यात असेल त्यांनी मळ्यातून आणून करायचं. थोडंसं पाणी टाकते 1 चमचा याच्यात मसाला शिजण्यासाठी. 2 मिनटं झाकण ठेवते मसाला शिजण्यासाठी. झालेत बघा 2 मिनटं, मसाले परतून चांगले. आता याच्यामध्ये ना हे हरभरे आपण भाजलेले ते याच्यात टाकून द्यायचे आणि छान असे परतून घ्यायचे याच्यामध्ये. ही हरभऱ्याची आमटी ना खूप सुरेख होते, olya harbaryachi aamti. तुम्ही पण अशी करून बघा. ही भात, भाकरी, चपाती बरोबर खाऊ शकता तुम्ही, खूप सुरेख लागते. गरम पाणी ॲड करते 1 ग्लास. किती पातळसर दाटसर हवं आपल्याला त्याप्रमाणे. मिक्सरचं भांडं पण धुवून टाकते. आता शिजण्यासाठी याला ना 5 ते 7 मिनटं आता झाकण ठेवून याला गॅस सिमवर ठेवून शिजू देते. 7 मिनटं झालेत बघा. आता बघू आपण हरभरे शिजलेत का. शिजलेत बघा हरभरे छान असे. हे बघा. आता याच्यामध्ये ना 1 चमचा शेंगदाण्याचा कूट टाकून घेते, भाजलेला शेंगदाण्याचा कूट हा, आणि कोथिंबीर टाकून घेते. हलवून घ्यायचं. 2 मिनटं परत असंच ठेवायचं. 2 मिनटं आता झाकण न ठेवता उकळी येऊ द्यायची. बघा olya harbaryachi aamti आता उतरून घेते आणि सर्व करून दाखवते तुम्हाला.
रेडी बघा आपली हिरवा हरभऱ्याची आमटी, सोलाण्याची आमटी म्हणतात त्याला आमच्याकडे. खूप सुरेख अशी होती. ही तुम्ही भात भाकरी पोळीबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.